जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love You Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, पंचतत्वांचा केला पतंग, धागा लाविला निळा रंग, साही शस्त्रांचा सुटला वारा, चारही वेदांचा आधार त्याला, तुका म्हणे मी झालो पतंग, धागा आवरा हो पांडुरंग. मित्रांनो, किती गोड आहे ना अभंग. या अभंगावरून तुम्हाला समजलं असेल की आज मकर संक्रांत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सगळे लोक एकमेकाला तिळगुळ देतात, म्हणजे गोड पदार्थ देतात आणि सांगतात की गोड गोड बोला, म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, असे सगळीकडे बोलले जातात. आणि मित्रांनो, भरपूर लोकांना कमी माहिती असेल की आजच्या तरुण पिढींना की या- याच पतंगावरून आपल्या अ, तुकाराम महाराजांनी किती गोड अभंग लिहून ठेवलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात या अभंगातून की जीवनात आपण कितीही उंच उंच भरारी घ्या, कितीही मोठे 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 व्हा, परंतु जन्माला येऊन एकदा तरी हरिनाम घ्या, हरिनाम मुखात असू द्या, हे अ, तुकाराम महाराज सांगतायत. आणि तुकाराम महाराज स्वतःलाही बोलतात, तुका म्हणे मी झाला झालो पतंग, धागा आवरा हो पांडुरंग. जीवनात मित्रांनो कितीही मोठे बनलात ना तरी मात्र जीवनाची दोरीही मात्र परमेश्वराच्या हातात असते, हे मात्र विसरू नका. तर चला आजची मजा घेऊया. आणि आज आपल्या या व्हिडिओतून ना मित्रांनो किती लोकांना माहिती आहे, किती मुलांना माहिती आहे, आजच्या तरुण पिढीला किती मा- किती माहिती आहे की ह्या मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे. मकर संक्रांती पतंग पतंगावरून जे तुकाराम महाराजांनी एवढा मोठा अभंग लिहिलेला आहे, ज्या अभंग अभंगाचे वर्णन आहे ना, कीर्तन वर्णन कीर्तन कीर्तनकार कीर्तनकर एक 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 हप्ता त्या अभंगावरती बोलत असतात. आपण विचारूया या प- पिढीला की असा कुठला अभंग आहे जो तुकाराम महाराजांनी महाराजांनी लिहून ठेवलेला आहे, जो पतंगावरून आहे. तर चला, आज मकर संक्रांत पण आहे, मकर संक्रांत संक्रांतीची खूप मजा घ्या, पतंग उडवा, उंच भरारी घ्या, जीवनात यशस्वी व्हा. मात्र कितीही उंच मोठे झालात, हरिनाम मुखात मात्र असू द्यात. रामकृष्ण हरी.
अरे अविकडे मी पतंग.
हे डोमू सोमू, काय झालं पतंग? तुम्हाला माहिती आहे काय रे, एक अ, पांडुरंगाच्या पतंग पतंगाच्या नावाने एक अभंग आहे चांगल्यापैकी, माहिती आहे अभंग?
हो, माहिती आहे आम्हाला.
माहिती आहे?
हो.
कुठला अभंग?
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
अरे वा वा वा, मस्त मस्त. मित्रांनो, ॲक्च्युली खरं काय माहिती आहे, हा इथे दिसतोय हा माझा मुलगा आहे अथर्व आणि त्याच्या बाजूला त्याचा मित्र आहे. ही मुलं आहे ना, छोटी छोटी मुलं आजकाल भजन वगैरे करतात, जातात मंदिरात भजन करतात आणि त्यांनाच या भजनामध्ये हा शिकवलेला मी एक अभंग आहे म्हणून तो त्यांच्या लक्षात आला आहे. कारण अभंग खूप छान आहे, पांडुरंगा पांडुरंग म्हणून म्हणून त्यांना विचारलं पहिलं की माहिती आहे काय तुम्हाला, तर पटकन त्यांना आठवलं होतं पतंग पतंगावरचा अभंग की पांडुरंग पांडुरंग मी पत पूर पतंग तुझ्या हाती धागा. पूर्ण अभंग त्यांना पाठांतर नाही, परंतु लक्षात तरी आलं, ही मोठी गोष्ट. चला अजून जाऊया पुढे आपण.
माणूस ठेवलाय फिरकी पकडायला. काय वाटते बदव
भाई भरपूर उंच हा, खूप उंचात गेले रे, कॅमेऱ्यातून दिसत पण नाही.
पतंगच दिसणार नाही आपली झाडात आहे. सागर पीस कापू बँक बोलते तुझ्या हातात देतो कापू.
हे कावळे बघ किती आले, बापरे, अटकणार एक तरी याच्यात. अरे बापरे, हे बघ, हे कुठून आले अचानक?
टाइम झाला त्यांचा आता.
ते इथे बसतात ना झाडात.
पतंग पण उडालेली आहे वरती एकदम आणि कावळे पण दिसत आहेत भरपूर.
अरे हे बघ इथे आहे कधी बसून पांडे. ह्यो पांडे लिपटवली उतरवायची नाही ना, पण उतरू कशाला यायला,
उतर उतर उतर, थांब थांब थांब, नंतर उडणार नाही लवकर.
अरे बापरे, हा रे
उडणार नाही. गेली जाऊ दे, गेली.
गेली ना, बरं झालं, चल सोडलीच तर बरं झालं.
हा याला
त्याची गेली ना
आपलं मांजाची खर गेली, आता तुटून पण जाऊ शकते कशीटले काय.
माहिती आहे का शिकल्यावर जाते बदल.
पुढे ना, पुढे नाही ते ना. हा
पुढे आलो की ह्याच्यात आपण
मांजा आता झोल खाणार, हवा नाही ना. हा वरनं रॉकेट आला. हा बदवते त्याला, बदवते. हा बा इथून चटेल आहे, घसीट आहे, चटेला घसीट घसीट. हे वरनं आला, वरनं वरनं आला, वरनं आला, वरनं आला, लाव.
बदणार नाही वरनं आला आपली पतंग तर वर यायला पाहिजे. बाहेर कुठे अटकला नाही.
मांजा अडकलाय बघ ना माझ्या ह्याच्यात. हा निघाला निघाला.
पहिला अठराला भेटायची पतंग, आता भेटले पाच रुपये.
अरे अरे
तुला पगार डाला है तभी पतंग मांजा खरीदा है.
<laughs> बघा, ही एक गँग आली आहे पतंग उडवायला.
हा बघा मित्रांनो,
सर्व पत्र्या पत्र्यावर चढून पतंग उडवतात बघा.
हा बघा मित्रांनो,
ते बघा किती जण आहेत. हे बघा पतंग उडतायत वरती. हे एक दोन चिल्ले पिल्ले इकडे उडवतायत पतंग.
हा बघा
काय तुमची गेली की नाही पतंग?
ही काय ते अटकली.
अटकली आहे काय?
ही काय बघा
<laughs> हे बघा, हे सगळे पतंग उडवायची तयारी चालली आहे सगळ्या मुलांची. तर थोड्या वेळाने अजून अजून इथे मुलं येतील आणि पतंग उडवण्याची मजा घेतील सगळीकडे.
हे तो
बघा इकडे पण आहेत छोटी मुलं.
ए बाई बाई बाई.
हा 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 आवाज बघा, आवाज बघा, आवाज बघा, आवाज बघा मित्रांनो, आवाज बघा पतंगाचा.
सर्वांनी जरा पतंग उडवताना एक लक्षात ठेवा की कबूतर आणि घारी पण दिसत आहेत बघा मित्रांनो, वरती उडतायत. त्यांना कुठे इजा पोच पोचता कामा नये याची पण काळजी घ्या, दक्षता घ्या.
थांब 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 थांब, तू हे बांध, कंदी बांध, मी लगेच फक्त. आ, बघ आणला, हे बघ पतंग. दाखव दाखव दाखव.
मित्रांनो आता हळूहळू सगळी मुलं येत आहेत बघा पतंग उडवण्यासाठी. किती एकत्र जमले आहेत बघा. ए बघा, ए पतंग आला, ए हा पतंग आला, हा पतंग आला, ए हळू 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 जा, हळू जा.
ए, पतंग भेटली.
एक पतंग भेटली, बदलेली कटलेली पतंग भेटली बघा. तिकडून तिकडून तिकडच्या मुलांकडून पतंग एक कटली आणि ती आम्हाला इकडे भेटली.
एक पाय अर्धी जरा फाटली आहे. ए दाखव दाखव. थांब थांब.
मस्त आहे ना, मोठी आहे ना पतंग.
ए बालाजी, ए बालाजी बघ, बघून बांध ना या दादाने कशी बांधली बघ. ही बघ कशी बांधली. आणि तू बघ एवढी खाली बांधले तो दादा, एवढी एवढी बांधले. काय होते, फाड ना, फाडू नकोस हे.
हवा कमी आहे आज म्हणून पतंग उंच उंच जात नाहीत बघा.
अरे मला नाही तो ही पतंग फाड, इकडे ते फाड, ते या पतंगीला लावूया. मग ती पतंग झाली बनली पडली पतंग. हा हा थांब थांब थांब, फाडू फाडू नको. दादा सोडून टाक, अजून एक पतंग चटई.
आकाश एकदम पांढरं शुभ्र दिसतंय.
वाटते. दादाने मग तिकडे पडून गेला.
झालं की नाही तुमचं बांधून?
आम्ही पतंगी पकडतो.
<laughs> कधी कधीच बांधतायत कधीपासून.
ही बघा, आम्ही आता मगाशी आता एक चटई पकडली.
म्हणजे फक्त तुम्ही प पतंग तुटलेले जे कटलेले पतंग पकडताय का तुम्ही?
ही बघा, आधी आम्ही सगळ्या पतंगी पकडणार मोठ्या मोठ्या, नंतर आम्ही उडवणार. हे बघा आता केवढी मोठी पकडली बघा.
अरे वा, मजा आहे तुमची मग.
बघा बघा, हे असं पकडा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.